हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मी तर खूप मजेत आहे. I hope तुम्ही पण खूप मजेत असाल. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपला घरेलू एक आयुर्वेदिक उपाय, जो की मी माझ्या स्वतःवर अप्लाय केला आणि माझ्या स्वतःवर अप्लाय केला, मला रिझल्ट आला. म्हणूनच मी हा नियम म्हणजे हा उपयोग तुम्हाला सांगत आहे नुस्खा, की तुम्ही हा नुस्खा घरातल्या दोनच लवंग वापरून आपण प्रेग्नन्सी कशी कन्सिव्ह करायची आणि दवाखान्यात न जाता तुम्ही स्वतःच घरच्या घरी हा नुस्खा वापरा आणि तुम्हाला त्याचा 100% रिझल्ट येईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझ्या अनुभवावरूनच मी हा नुस्खा स्वतः अप्लाय केला तेव्हाच मी तुम्हाला हा नुस्खा सांगण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीत पडेल की मी हा नुस्खा कसा वापरला, कोणत्या दिवशी वापरला आणि कोणत्या दिवशी बंद केला, त्याच्यानंतर काय काय करायला पाहिजे, हे मी सगळं A to Z सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा. फक्त एवढं झालं नाही पाहिजे की तुमचे जे पॉईंट्स आहे ते पॉईंट सुटले नाही पाहिजे. आणि खरंच 100% सांगते की हा नुस्खा जर तुम्ही एकदा जर वापरला ना तर 100% तुमची या महिन्यात जरी किट पॉझिटिव्ह नाही आली प्रेग्नेन्सी तर पुढच्या महिन्यात 100% पॉझिटिव्ह येते. माझ्या स्वतःचा अनुभव सांगते मी, माझ्या स्वतःच्या अनुभवावरून हा नुस्खा मी तयार करून सांगितला आहे. असं नाही की मी नुस्खा म्हणजे बा मी बघितलाच होता एका यूट्यूबवर आणि तिथूनच मी अप्लाय केला आणि मला त्याचा रिझल्ट आला, म्हणूनच मी याच्याबद्दल व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला सांगत आहे. याच्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून बनवत आहे मी की ज्या महिला आहे ज्यांना असं वाटते की मी डॉक्टरांकडे न जाता घरीच आयुर्वेदिक उपाय करून प्रेग्नंट राहिली पाहिजे, मला रिझल्ट आला पाहिजे, किंवा काही महिला आहे की दवाखाना करू करू खूप परेशान झाल्या पण त्यांना औषधीचा काही गुण येत नाही, तर कदाचित या औषधीचा गुण येऊ शकते त्यांना. तुम्ही माझं थंबनेल बघितलंच आहे, मी कोणत्या औषधीबद्दल सांगणार आहे. हा लवंगबद्दल सांगणार आहे मी. लवंग हे कसं दिसायला छोटी आहे पण खूप त्याच्यामध्ये गुण आहे, ते की खूप छोटे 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 असे लपलेले गुण आहे. हा तुम्हाला असं वाटेल लवंग गरम आहे, पण लवंग जेवढी गरम आहे तेवढीच ते गुणकारी पण आहे. असं नका समजू की लवंग गुणकारी नाही आहे. लवंग इतकी गुणकारी आहे की तुम्ही विचार नाही करू शकत की इतकी लवंग गुणकारी आहे. मी स्वतःवर आजमावून बघितलं आणि तुम्हालाही माहीत आहे, तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी जर काही कमी जास्त झाला तर तुम्ही लवंग खाता, मळमळ झाली तर तुम्ही लवंग खाता, तुमचं दात वगैरे दुखत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लवंग ठेवता, तुम्हाला अजून बरेच काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्याच्यासाठी लवंग उपयोग करता. तसंच हे प्रेग्नन्सीसाठी पण लवंग तेवढीच उपयुक्त पडते. माझ्या आवाजामध्ये थोडं कमी जास्त होत असेल कारण बाहेर पाऊस सुरू आहे, तर तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करा. आणि तसंही तुम्हाला माहीतच आहे की मी काही जास्त ब्लॉग टाकत नाही, एक दोन ब्लॉग वगैरे टाकते. तर मी आज लवंगबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला, मी जास्त काही मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटासाच व्हिडिओ बनवते, कारण एक बाळ माझं जागी आहे आणि दुसरी मोठी मुलगी माझी पाळण्यात झोपून आहे. आणि मी बघा किचनमध्ये बसून व्हिडिओ काढत आहे. किचनमध्ये जर सामान दिसत असेल तर त्या सामानाकडे थोडं इग्नोर करा, कारण दोन्ही बाळ छोटे असल्यामुळे मला तेवढा काही वेळ मिळत नाही काम करायला. जेवढा वेळ मिळते तेवढ्या वेळामध्ये मी कामं करते, स्वतः थोडासा आराम करते आणि बाळाला फीड वगैरे करून मोठ्या मुलीला तिचं स्पेशल काहीतरी जेवण वगैरे बनवून धपाटा वगैरे काही पण म्हणजे जे तिला आवडेल आजच्या दिवशी ते बनवून तिला चारते. असं दोन्ही बाळाला मला स्वतःच बघावं लागते. माझ्या घरी काही बघण्यासाठी तिसरा व्यक्ती नाही आहे. हे ऑफिसला गेल्याच्या नंतर मग मी या दोन्ही बाळाला सांभाळून थोडासा वेळ मिळाला तर व्हिडिओ काढते. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्की मला लाईक आणि शेअर करा. तुमच्या लाईक आणि शेअर मला थोडंसं थोडी मदत होईल, कारण याच्यासाठी मदत होईल की मी नवीन दुसरा काहीतरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. आणि हा उपाय मी स्वतःवर आजमावला म्हणूनच मी हा उपाय करत आहे. चला तर मग मी सांगते लवंग कशी आपल्या रोजच्या जीवनामधली लवंग आपण आपल्या रोजच्या जीवनामधली लवंग आपण कशी उपयोगात आणायची ते सांगत आहे. आता माझ्या बोलण्यामध्ये मागपुढे शब्द होतच असेल तर तुम्ही मला खरंच माफ करा. तर चला मग सांगतो. आता तुम्हाला आज या महिन्यात तुमची मासिक पाळी आली असं समजून घ्या. आज जर तुमची मासिक पाळी आली तर हा नियम उद्यापासून लागू होते तुम्हाला. तर रात्री एक ग्लास पाण्यामध्ये 2 लवंगा टाकून भिजू घालायच्या आणि सकाळी उपाशापोटी ही या लवंगीचं पाणी प्यायचं. लवंग खायची नाही, लवंग काढून टाकायची, लवंग काढून ठेवून द्यायची. आपल्याला तुम्हाला जर ती लवंग पुन्हा उपयोगात आणायची असेल तुम्ही आणू शकता, जर नाही उपयोगात आणली तर तुम्ही लवंग टाकून द्या. पण रात्री 2 लवंगा एक ग्लास पाण्यामध्ये भिजू घालून सकाळी उपाशापोटी ते पाणी प्यायचं. हे रोज तुम्ही पाणी 11 दिवस प्यायचं. पण मासिक पाळीच्या दुसऱ्या दिवसपासून हा नियम लागू होतो. मासिक पाळीच्या दुसऱ्या दिवसपासून हा नियम लागू होतो. मी तुम्हाला स्पष्ट सांगत आहे, वारंवार वाक्याचा उच्चार करत आहे कारण तुमच्या लक्षात राहायला पाहिजे म्हणून. हा नुस्खा तुम्हाला टोटल 11 दिवस करायचा आहे. म्हणजे 1 2 3 4 5 6 मासिक पाळीच्या दुसऱ्या दिवसपासून तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 दिवसपर्यंत हा नुस्खा तुम्हाला नीतिनियमाने करायचा आहे. म्हणजे करायचा आहे. एक दिवस पण याच्यामध्ये गॅप पडला नाही पाहिजे. हा नुस्खा रेग्युलरली तुम्ही करा. रात्री एक ग्लास पाण्यामध्ये 2 लवंग भिजू घालून ठेवायचं, सकाळी उपाशापोटी हे पाणी प्यायचं. तर तसा मग तुमचा जेव्हा ज्या दिवशी हे लवंगचा नुस्खा बंद होईल 11व्या दिवशी, तर तुमचा मासिक पाळीचा 12वा दिवस असेल आणि त्याच दिवसापासून तुमचे ओव्हुलेशन पिरियड सुरू होईल. कधी कधी काय होते, कोणाकोणाचे कमी कमी वेळात पण ओव्हुलेशन पिरियड सुरू होते, तर तुमचे त्या दिवसपासून ओव्हुलेशन पिरियड शक्यतो 11व्या किंवा 12व्या दिवसापासून ओव्हुलेशन पिरियड सुरू होते. माझे तर 12व्या दिवसापासून ओव्हुलेशन पिरियड सुरू झाले होते, तर कदाचित तुमचे 12व्या 13व्या दिवसापासून पण होऊ शकते आणि कोणाकोणाच्या आधी पण होऊ शकते. पण त्याच्यासाठी हा नुस्खा उपयोगच आहे. लवंग ही मल्टीव्हिटॅमिनचं काम करते आणि जे तुमचं शरीर आहे प्रेग्नन्सीसाठी तयार न झालेलं राहते, तर ते तुमचं शरीर प्रेग्नन्सीसाठी तयार करण्याचा प्रयत्न करते लवंग. जसं आपण हॉस्पिटलमध्ये जातो, मॅडमला म्हणतो, मॅडम मला या महिन्यात कन्सिव्ह करायचं आहे पण मला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, तर मग मॅडम आपल्याला गोळ्या औषधी लिहून देतात आणि म्हणतात तुम्ही ह्या गोळ्या घेऊन बघा, या महिन्यात राहिलं ठीक आहे, नाही तर पुढच्या महिन्यात राहूनच जाईल, बघू काय करायचं ते. तर तसंच तर मग मॅडम का गोळ्या देतात आपल्याला, की कारण आपलं तसं गर्भाशय, आपलं शरीर तसं आपले जे हार्मोन्स इनबॅलेन्स झाले आहे ते कंट्रोल झाले पाहिजे आणि जे हे हार्मोन्स प्रेग्नन्सीसाठी स्रावतात तेच हार्मोन्स निर्माण झाले पाहिजे. तर त्याच्यासाठीच आपल्याला गोळ्या औषधी पहिल्या महिन्यात देतात. तसंच हे लवंग पण आहे की पहिल्या महिन्यामध्ये जर आपले हार्मोन्स इनबॅलेन्स झाले असेल तर कंट्रोल करते आणि पुढल्या महिन्यात रिझल्ट देते. कोणाकोणाला तर त्याच महिन्यात पण रिझल्ट देते तुम्ही जर हा नुस्खा करून बघितला तर. मला तर पहिल्या महिन्यात नुस्खा हा रिझल्ट केला होता तर मला पहिल्या महिन्यात रिझल्ट नव्हता आला, पण मला दुसऱ्या महिन्यात 100% रिझल्ट आला होता. पहिली मुलगी मला दुसऱ्या महिन्यातच राहिली होती. पहिले तर माझं अबोर्शन झालं होतं. मग अबोर्शन झाल्याच्यानंतर मग 3 महिने मी गॅप दिला होता. मग मला आता प्रेग्नेन्सी कन्सिव्ह करायची होती, तर हॉस्पिटलमध्ये जायच्या आधी म्हटलं चला हा नियम आपण करून बघावं, म्हटलं नुस्खा कसा वाटतो. तर मी हा नुस्खा करून बघितला तर मला इतका उपयुक्त झाला की खूपच उपयुक्त झाला, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवत आहे. तर 11-12व्या दिवशी हे तुम्ही पाणी 12व्या दिवशी तुम्ही पाणी पिणं बंद करायचं. सकाळी तुम्ही पाणी पिणं बंद करता आणि जसंही 12व्या दिवशी तुम्ही हे पाणी बंद केलं तर रात्री आपल्या मिस्टरांसोबत कॉन्टॅक्टमध्ये यायचं. पर डे कॉन्टॅक्टमध्ये नाही आले तरी अल्टरनेट कॉन्टॅक्टमध्ये यायचं, एक दिवस आड करून कॉन्टॅक्टमध्ये यायचं. असं तुम्ही 7 ते 8 दिवस कॉन्टॅक्टमध्ये यायचं म्हणजे यायचंच कंपल्सरी, आणि कंपल्सरी कॉन्टॅक्टमध्ये यायचं. त्याच्यानंतर जर तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये नाही आलं तरी चालेल, पण 7 दिवस किंवा 8 दिवस किंवा 10 दिवस तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या कॉन्टॅक्टमध्ये यायचं. कारण हे कसं ओव्हुलेशन पिरियड असते, या दिवसामध्ये जर तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये येसाल तरच बाळ राहते, नाहीतर तुम्ही केव्हा कधी येता कॉन्टॅक्टमध्ये त्याला काही महत्त्व नाही आहे. ज्या ओव्हुलेशन पिरियडमध्ये तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये येतात त्यालाच महत्त्व असते. आणि जेव्हा मासिक पाळी येते तर मासिक पाळीच्या 11व्या दिवशी आपलं अंड परिपक्व होऊन आणि ते अंड फुटते आणि स्त्री स्पर्म बीज पुरुष स्पर्म बीजाची वाट बघतात आणि त्यांचं मिलन होते आणि तेव्हाच आपल्याला गर्भधारणा होते आणि आपली किट पॉझिटिव्ह होते. अशी ही क्रिया असते. टोटली मासिक पाळीची क्रिया 28 दिवसाची असते आणि त्या 28 दिवसामध्येच हे क्रिया तुम्हाला करायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं टोटल 12व्या दिवशी हे पाणी बंद करायचं. 2 लवंग रात्री पाण्यात भिजू घालायचे 1 ग्लास पाण्यामध्ये आणि सकाळी उपाशीपोटी पाणी प्यायचं. रोज हे पाणी 11 दिवस करायचं. 12व्या दिवशी पाणी बंद करायचं आणि 12व्या दिवसापासून रात्री रोज मिस्टरांसोबत कॉन्टॅक्टमध्ये यायचं. तसे तुम्हाला डॉक्टर तर सांगतातच कॉन्टॅक्टमध्ये केव्हा यायचं. तर हेच ओव्हुलेशन पिरियड असते की तुमचं 11व्या 12व्या दिवशी ओव्हुलेशन पिरियड 100% सुरू होतात आणि 100% सुरू होतात. आणि तुम्हाला जर खरंच वाटत असेल ओव्हुलेशन पिरियड कसे ओळखायचे, काय ओळखायचे, तर तुम्ही मला या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की ताई ओव्हुलेशन पिरियडबद्दल सांगा, कसं ओळखायचं, काय ओळखायचं. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच ओव्हुलेशन पिरियड कसे ओळखायचे, त्या ओव्हुलेशन पिरियडमध्ये आपल्याला काय वाटते, कसं वाटते, ते मी नक्की सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जास्त वेळ नाही मिळत मला सांगायला, पण सांगते. तर हा नुस्खा तुम्ही ट्राय करून बघा. या नुस्ख्यानुसार तुम्हाला इतकं उपयुक्त पडेल आणि तुमची किट 100% सांगते मी, या महिन्यात जरी पॉझिटिव्ह नाही आली तर पुढच्या महिन्यात पॉझिटिव्ह येईलच. आता जसं तुम्ही दवाखान्यात जाणारच होते, 2-3 हजार रुपये खर्च लावणार होते, जर तुमची किट घरीच लवंगचं पाणी पिऊन जर पॉझिटिव्ह आली तर किती फायदा होईल ना तुम्हाला. आणि उलट लवंग चांगलंच आहे ना, आपल्या घरी काय कोणत्याही डब्यात आपल्याला लवंग ही सहज उपलब्ध सापडते. आपल्या 5 रुपयाच्या डब्यात तर लवंग पडूनच राहते. तर आपण हा घरी एकदा उपाय करून बघायला काय हरकत आहे. मी तर एकदा उपाय म्हणून करून बघितला होता तर मला रिझल्ट आला, म्हणूनच मी तुम्हाला सांगते की हा एकदा उपाय करून बघा, तुम्हाला पण रिझल्ट येईलच. आणि लवंग कशी घ्यायची हे तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, याच्यामध्ये काही हे नाहीच आहे की बा तुम्हाला याचे साईड इफेक्ट्स होईल बा म्हणून. साईड इफेक्ट्स काहीच होत नाही लवंगाचे, कारण आयुर्वेदिक उपाय आहे, आयुर्वेदिक उपायाचे साईड इफेक्ट्स होतच नाही.
आणि उलट फायदाच फायदा आहे ना तुम्हाला, कारण हॉस्पिटलमध्ये जाण्याचा तुमचा त्रास वाचेल, घरच्या घरी प्रेग्नेन्सी राहसाल आणि ते पण नैसर्गिक प्रेग्नेन्सी राहसाल. तसे गोळ्याच्या प्रेग्नेन्सीपेक्षा नैसर्गिक प्रेग्नेन्सी राहिलेली केव्हाही बरी, हेल्दी बाळ राहते. आता माझं पहिली मुलगी पण हेल्दीच आहे आणि दुसरं बाळ पण हेल्दीच आहे, ते पण मी याच नुसक्यानुसार वापरलं. तसं हा नुस्खा मला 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 माझ्या पहिल्याच बाळाच्या वेळेस वापरायचं काम पडलं, कारण दुसऱ्या बाळाच्या वेळेस मला हा नुस्खा वापरायचं कामच नाही पडलं, कारण मला ओल्यावर ओलं पटकनच राहिलं आणि मग मी काही ते ऑपरेशन केलं नाही आणि ते बाळ मी कंटिन्यू केलं. आता मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. म्हणूनच मला असं वाटलं की हा व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की या व्हिडिओबद्दल की तुम्हाला कसा कसा लवंगचा उपयोग करायचा आहे आणि तुम्ही लवंग घेऊन लवंगेचं पाणी पिऊन कसं प्रेग्नन्सी कन्सिव्ह होईल, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. जर तुम्हाला समजलं नसेल तर मला विचारा. माझ्याही बोलण्यामध्ये थोडंफार कमी जास्त शब्द होते, कारण माझं बाळ थोडंसं तिकडून रडण्यासारखं मला आवाज येत आहे, मला जायचंच होतं, म्हणून मी म्हटलं चला ह्या व्हिडिओ बनवा म्हणून. आणि माझे काही जास्त व्हिडिओ झाले नाही आहे, थोडेफारच व्हिडिओ आहे, 2-3च टाकले मी मोठे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकते, कॉमेडी व्हिडिओ टाकते. तुम्ही मला त्याच्याबद्दल खूप प्रेम देता, त्याच्याबद्दल पण खूप खूप आभारी आहे. आणि तुमचा एक लाईक, एक कमेंट, तुम्ही लाईक नाही केलं तरी चालते, मला आवर्जून कमेंट करून सांगा की ताई खरंच हा नुस्खा मला म्हणजे तुम्हाला आवडला किंवा तुम्ही हा नुस्खा ट्राय करायची इच्छा आहे किंवा नाही आहे, किंवा कसं करायचं ते मी सांगितलंच आहे तुम्हाला. पण तुम्हाला भीती जर असेल तर, तुमच्या मनातली काही शंका असेल तर मला खरंच कमेंट करून सांगा, मी तुमची शंका दूर करेल आणि तुमचं जी भीती आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करेन. तसंही माझं GNM झालं आहे, तर मी तुम्हाला चांगलंच माझे जे स्वतःचे अनुभव आहे तेच अनुभव सांगण्याचा प्रयत्न करीन. मी जेवढी प्रॅक्टिस केली हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरूनच, माझ्या अनुभवावरूनच तुम्हाला सांगत आहे आणि त्याच अनुभवावरून मी हा नुस्खा ट्राय केला होता माझ्या जीवनामध्ये. बगर हॉस्पिटलमध्ये न जाताच मी प्रेग्नेंट राहिली आणि माझे दोन्ही सीझर मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच केले. हालाकी माझं सीझर होणार नव्हतं, पण माझ्या डॉक्टरांनी वाट नव्हती बघितली, कारण माझ्या पहिल्या बाळाचं वजन हेल्दी बाळ होतं माझंवालं, म्हणून वाट नव्हती बघितली, म्हणून माझं दोन्ही सीझर झाले. पहिली पण मुलगी सीझरच आहे आणि दुसरी पण मुलगी सीझरच आहे आणि ते पण खूप कमी वेळात सीझर आहे माझं दोन्ही पण. 16 मी आधी व्हिडिओ टाकले होते की 16 महिन्यात माझं दोन सीझर आहे आणि प्लस मी सोबत त्याच्यात कुटुंब नियोजनचं ऑपरेशन पण केलं. तर तसंच आहे की मी हे नियम वापरले आणि या नियम वापरून मी प्रेग्नेंट राहिली आणि मला आज एक मुलगा एक मुलगी आहे, दोन बाळांची मी आई आहे. आणि या नुसक्यानं मला इतका फायदा करून दिला की आज मी एकदम सुखरूप जीवन जगत आहे. मला 2 बाळाची आई आहे आणि बरंच काही समथिंग माझं काय सांगू तुम्हाला शब्दामध्ये, मला सांगू शकत नाही मी शब्दामध्ये की मी आज किती खुश आहे ते. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकत आहे की तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून बघा. हे 2 लवंग जे आपल्या जीवनामध्ये इतके उपयुक्त आहे की खूपच उपयुक्त आहे. असं नका समजू की लवंग गरम आहे, गरमीमुळे तुम्हाला प्रेग्नन्सी राहणार नाही वगैरे वगैरे, तसं वगैरे काही होत नाही. प्रत्येकाची शरीररचना वेगवेगळी असते. कोणाला हा नियम नुसका लागू पडेल, कोणाला हा नियम लागू पडेल, तर कोणाकोणाला हा नियम लागू नाही पडणार. पण नाराज होण्याचं काही कारण नाही आहे, कारण आपापलं शरीराचा भाग वेगवेगळा असतो. सगळ्यांना जर पॅरासिटामॉलच्या गोळीने ताप गेला असता तर दुसऱ्या कंपनीच्या गोळ्या निघाल्याच नसत्या.
असं समजून घ्या की कधी कधी तुम्हाला हा नुस्खा नाही पडला तर तुम्हाला दुसरा नुस्खा कोणताही कामी येईल. आणि मला खरंच दुसऱ्याबद्दल माहिती पडलं म्हणजे माहिती आहेच बऱ्याच गोष्टीबद्दल, आणि नसलं तरी पण मी तुम्हाला ते पण सांगण्याचा प्रयत्न करीन की माझा अनुभव की मी तुमच्यासाठी घेऊनच येईन नवीन नवीन अनुभव. सध्या तर माझी प्रेग्नन्सी जर्नी संपली आहे, आता माझ्या बाळाची जर्नी सुरू आहे, दोन्ही बाळाची. आणि मला दोन्ही बाळाकडे लक्ष द्यायचं आहे की त्यांचं वजन दोघांचं कमी नाही झालं पाहिजे, खास करून माझ्या मोठ्या मुलीचं वजन. तर तुम्हाला बाळाबद्दल काही प्रश्न असेल ते पण विचारा, आणि मी दोन बाळाचा कसा सांभाळ करते ते पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण सध्या तुम्ही हा नुस्खा ट्राय करून पहा. तर तुमची मासिक पाळी आली असेल आज आणि उद्यापासूनच हा नुस्खा तुम्हाला लागू होतो. कारण पहिला दिवस जाऊ द्यायचा, दुसऱ्या दिवसपासून हा नुस्खा टोटल 11व्या दिवसापर्यंत ट्राय करायचा. 11व्या दिवशी 12, दुसरा दिवस 12, ज्या दिवशी बंद करसाल त्या तो दिवस 12वा दिवस येतो. 12वा दिवस सकाळी बंद करायचा, संध्याकाळपासून मिस्टरांसोबत कॉन्टॅक्टमध्ये यायचं, अल्टरनेट कॉन्टॅक्टमध्ये यायचं पर डे एक दिवस आड करून, आणि हे 7 ते 8 दिवस कॉन्टॅक्टमध्ये यायचं. मग कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये येणं बंद करायचं. आणि मग तुमची जर पाळी आली तर समजून जायचं की तुम्हाला बा हा नुस्खा म्हणजे या महिन्यात लागू नाही पडेल तर पुढल्या महिन्यात 100% लागू पडेल. आणि खरंच सांगतो की लागू पडेल, नाही लागू पडला तरी पण जे तुमचे हार्मोन्स इनबॅलन्स झाले आहे ते हार्मोन्स कंट्रोल करण्याचं काम ही लवंग करते. आणि एवढी गुणकारी लवंग आहे की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुमच्या साईड इफेक्ट्स काहीच होणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. ठीक आहे मग, thank you, bye.